गुड मॉर्निंग सर्वांना. कसे आहेत सगळे? मस्तच ना? चला, आजचा दिवसही तुम्हाला खूप खूप छान आनंदात आणि मजेत जाऊ दे, हीच ईश्वराचरणी प्रार्थना आहे. तर आज गुढीपाडवा म्हटलं, दिवसाची सुरुवात, आपल्या नवीन वर्षाची सुरुवात ना, तर काहीतरी असं चांगलं काहीतरी करायलाच हवं. मग त्यासाठी आम्ही म्हटलं की चला मॉर्निंग वॉकला आज कंपल्सरी जाऊ, कारण आपलं नवीन वर्ष, मराठी माणसांचं नवीन वर्ष आपलं आज सुरू होणार आहे आणि असं घरी झोपून राहायला नको. सणवार असेल तर एक छान घराचं वातावरणसुद्धा होऊन जातं. माहीत नाही का की एक सण आलं ना, एक आनंद घेऊन येतो, किंवा ती जी आपली धावपळ असते, जे रांगोळी काढण्यापासून आपण काहीतरी स्वयंपाक करूपर्यंत किंवा देवदर्शन करून मंदिरात वगैरे जाऊन येणं, आपल्या घरातलं प्रसन्न वातावरण खरंच खूप भारी वाटतं, खूप आवडत असतं. सो म्हणून विचार केला की जसं आपण इंग्लिश वर्ष वगैरे जसं आपण 1 तारखेपासून जे नवीन सुरुवात वगैरे आपण छान करतो ना, त्याच पद्धतीने विचार केला की आजची सुरुवात तर आपली हटके व्हायलाच हवी. सो त्यासाठी सगळे कामं दिवसभर आपण करू शकतो म्हटलं, पण सकाळचा मॉर्निंग वॉक आपल्याला चुकवायचं नाही. सो त्यासाठी मी आणि आदिती दोघीही आम्ही मॉर्निंग वॉकला आले. आता चालले परत घरी. जाता जाता म्हटलं की आपण पटकन दूध घेऊ आणि मगच जाऊ, कारण परत खाली यायला नको. आणि एकदा जर खाली आलो की परत मग आपला टाईमपास होऊन जातो, परत स्वयंपाकाला वेळ होऊन जातं. चला, गणपती बाप्पा मोरया. छान असं गणपतीचं दर्शनसुद्धा घेतले आणि वर जाऊया आपण आणि पटकन आपण आवरू आणि लगेच स्वयंपाकाला तयारी करू, कारण आज स्वयंपाक बनवायचं तरी काय हा तर मोठा प्रश्न असतो. कारण ॲक्च्युली ना की ह्या वेळेला असं झालेलं आहे मला की आंबे आणलेले होते आणि विचार झालेला की पोळी आणि आमरस करायची. आणि गावाकडे आमच्या ना की सगळे गुढीपाडव्याला आमरस पोळीच करतात. आमरस मे बी असेल नसेल, बट पुरणपोळी कंपल्सरी सगळ्यांच्याकडे असते, म्हणून मीही करायचा विचार केलेला होता. बट परवा आपली होळी झाली, होळीलासुद्धा पुरणपोळी केलेले होते. आणि सेकंड थिंग असं आहे की श्रीषा आणि आपले आहो हे दोघे अजिबात पुरणपोळी खात नाहीत, दोघे पण खात नाहीत ना, त्यामुळे मग मी म्हटलं की अरे पुरणपोळी करून तरी काय करू, मग असं विचार झालेलं. आणि आदल्या दिवशी रात्रीसुद्धा मी दही बांधून ठेवलेले होते, वाटलंच तर श्रीखंड आम्रखंड वगैरे करता येईल म्हणून. सो त्यासाठी दहीसुद्धा बांधून ठेवलेले होते. बट विचार केला की चला पुरी तेलकट पण कुणी खात नाहीत, म्हणून मग मी धावपळीला लागले सकाळच्या स्वयंपाकाला. विचार केला की माझी थाळी आता कशी असेल, आपलं श्रीखंड असेल, आम्रखंड नसेल, कारण आंब्याचा रस मी वेगळं बनवणार आहे, त्यामुळं त्याला असेल की शिकरण आम्ही म्हणतो. तर आता तुम्ही काय म्हणता बघा, थोडं आमचं कर्नाटक बाउंड्री आहे, थोडे थोडे शब्द कर्नाटकचे सुद्धा असतात, जे आम्हाला खूप वर्षापासून सवय झालेला आहे. सो आमरस असेल, श्रीखंड असेल, चपाती करायचा विचार केला, कारण पुरी परत तेलकट नको म्हणा लागले, म्हणून म्हटलं की ठीक आहे चपाती करू आणि आपला साधाच भात करू आणि नंतर ना वरण करू, भात वरण, आणि नंतर ना थोडीशी दाल तडक्यासारखं करते, जेणेकरून जरी वाटलं तर आपल्याला ते खाता येईल. आणि पहिला मी पिवळा बटाटा करणार होता, म्हणून मी आमटी केली कारण तिखट. पण मी विचार केला की आमरस पिवळं, येलो कलरमध्ये आणि आपलं वरण येलो कलरमध्ये, बटाट्याची भाजी येलो कलरमध्ये. अरे म्हटलं सगळं येलो डे होऊन जाईल म्हटलं. म्हणून विचार केला परत की नको आपण ना की त्यामध्ये थोडंसं मटर घालून ना की मस्त असं बटाट्याची भाजी करू. सो त्यासाठी मग म्हटलं की चला दाल तडका तयार आहे तर ठीक आहे, तेही आपण ठेवून देऊ आणि वरणसुद्धा. आणि हे असं तर माझा प्लॅन झालेला आहे. सो त्यासाठी सकाळी उठल्या उठल्या माझी धावपळ चालू होते, कारण पटकन लवकर जेवढं आवरेल ना तेवढं मंदिरात लवकर जाता येईल. कारण 10 वाजता मंदिरांमध्ये आपली पूजा असते, जे पंचामृत अभिषेक असतं, तर ते बघण्यासाठी आम्ही सगळे एकत्र येतो. तर त्यासाठी माझी धावपळ सध्या सुरू होते. मध्येच आपले साहेबसुद्धा उठलेले होते, सो त्यांच्यासाठी पण एकदा चहा करून दिले, मी सुद्धा चहा पिली, देवदर्शन करून मगच आलेले होते. आणि मग नंतर ना सकाळी सकाळी फोनसुद्धा सगळ्यांचे येतातच, कारण गुढीपाडव्याच्या शुभेच्छा द्यायला. आणि आता आमचे नवीन पाहुणे जोडले गेलेले आहेत, तेच म्हणजे आमच्या मोठ्या जावेच्या मुलगीला दिलेलं होतं, तर त्यांनी पण आपल्याला कॉल केलेले. म्हटलं की चला बोलत बोलत त्यांना पण आपण शुभेच्छा देत देत आपण आपलं कामसुद्धा कंप्लीट करू. खरंच खूप भारी वाटतं सण एक, मला प्रत्येक सण खूप छान करावा असं वाटतं, किती पण धावपळ होऊ दे, बट जे जल्लोष जे करत असतो ना तर एरवी कधी आपल्या दिवसामध्ये येत नाही. त्यामुळे खरंच खूप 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 भारी वाटत असतं, कामाचं लोड काहीच नसतं. आज तर ॲक्च्युली आमच्याकडे ना ना चपातीसाठी ताई येणार होत्या, ना फरशी भांडीसाठी सुद्धा मी लावलेली आहे ना, तर लादी वगैरे, तर त्याच्यासुद्धासाठी आज मावशी येणार नव्हत्या. मग विचार केला ठीक आहे, त्यांच्या घरी पण आपलं सणवार वगैरे असतं, जसं आपल्या घरी गुढीपाडवा तसं त्यांच्या घरी असतं, त्यांच्या घरीसुद्धा ते सेलिब्रेट त्यांनाही सगळ्यांच्यासोबत करावं असं वाटत असतं. म्हणून मी म्हटलं की ठीक आहे, नका येऊ तुम्ही. तरी माझं धावपळ लोटून काढणे, फरशी पुसणे, इकडे आपलं भांडी इकडं सोबत सोबत आवरायचं, इकडे एवढे सगळे मेनू वगैरे, खूप भारी वाटत होतं. खरंच मला खूप आवडतं असलं सणवार वगैरे आले ना तर माय गॉड, खरंच खूप भारी वाटतं. त्यात गावाकडे असले ना तर अजून मजा येते, बट प्रत्येक सणाला गावाकडे आम्हाला खरंच जाता येत नाही आहे, त्यामुळं मोस्टली सगळ्या सण वगैरे इथं मी करत असते. आणि एक एक सण होतात आपल्या गावाकडे सुद्धा, आणि गावाकडे तर एकत्र असतो त्यामुळे तिथली एक मजा वेगळीच असते. पुण्यातली एक सण असते ती एक वेगळीच असते, गावाकडची पण खरंच खूप वेगळी असते. सो अशा पद्धतीनं तर आहे. कधी आपण कुठल्या तरी सणाला गावाकडे गेले तर ते सुद्धा मी ब्लॉग नक्की घेऊन येईन आणि तुम्हाला मी मजा दाखवेन. तर ॲक्च्युली काय असतं की सगळं एकत्र सेलिब्रेट करणे त्यात पण खरंच खूप मजा असते. आणि अशा पद्धतीनं तर मी इथं बनवलेलं आहे श्रीखंड आणि ते फ्रीजमध्ये मी ठेवून दिले. आणि सोबत सोबत काम करता करताच माझं कॉल वगैरे सगळं चालू होतं. आता मेन पॉईंट राहिला कशाचा, तर मी गुढी खरंच उभा करत नाही आहे. तर का तर मी सांगते, कारण ॲक्च्युली सांगते घरी जॉईंट फॅमिली गावाकडे, माहेरी कधीच गुढी उभा केलेली नाही आहे, कारण तिकडे पहिल्यापासून प्रथा परंपरा असं काहीच नव्हती. सासरी गेले, सासरी गेल्यावर बघते तर त्यांच्यात गुढी उभा करतात. आता एक एक ठिकाणी करतात, एक एक ठिकाणी नाही असं असतं, बट आमच्या घरी गुढी उभा करतात, बट सगळे जॉईंट फॅमिली अजून, म्हणजेच त्यामुळे मग मी असं वेगळं असं गुढी उभा करून किंवा वेगळं असं सण सेलिब्रेट असं मोस्टली नाही होत आहे माझ्याकडून, किंवा असं पहिल्यापासून मी कधी केलेलं नाही आहे, कारण सगळंच अजून एकत्र असल्यामुळे. सो म्हणजे अजून असे खूप सगळे जे सण आहेत गावाकडचे म्हणा किंवा परडी म्हणून असतं जे आपण नदीला वगैरे सोडत असतो, तैबे म्हणून एक असतं ते करतात. आपल्या ग्रामदेवतांचं जे असतं, परत गावातले सगळे देव असतात त्यांची यात्रा वगैरे जत्रा वगैरे सगळ्या गोष्टी असतात. सो ते सगळ्या गोष्टी असतात ना, तर त्यामुळे मी कधी असं वेगळं केलेलं नाही, कारण आम्ही एकत्रच आणि वेगळं असं काही केलं की परत सगळ्या गोष्टी वेगळं वेगळं होऊ नयेत असं वाटतं, म्हणून मग मी असं काहीच करत नाही आहे. फक्त जे काही आहेत ना की रांगोळीपासून म्हणा, घर सजवण्यापासून, मेनूपासून, नैवेद्य वगैरे दाखवणं किंवा आसपास इकडे आता पलीकडे सुद्धा गुढी उभा करतात, मग तिथे आम्ही जातो, तर तिथनं म्हणजे ते एन्जॉय करतो आम्ही सण, त्यांची काय प्रथा आहे, कशासाठी करतात किंवा काय, ह्या सगळ्या गोष्टीसाठी सगळं माहिती असतं. श्रीषाला खरंच गेल्या वर्षी म्हणत होती, आई सगळ्यांच्या समोर अशी काय गुढी म्हणजे उभी केलीत सगळ्यांनी आणि आपल्या दारी का वगैरे नाही आहे किंवा असं आपल्या घरी का नाही आहे वगैरे असं ती म्हणत होती. बट ह्यावेळेला विचार केलेला, बट म्हटलं की एकदा जर असं वेगळं करायला लागलो ना तर आपलं सगळंच वेगवेगळं व्हायला नको, म्हणून मग मी विचार केला की नको असं काही. घरातलं आवरले आणि नंतर मग आम्ही मंदिरामध्ये आलो, कारण अभिषेक पंचामृत अभिषेक होतं, बट ॲक्च्युली थोडंसं लेट झालं, त्यामुळे आम्हाला लेटच झालं थोडंसं येण्यासाठी. सो इथलं दर्शन घेतले, सगळेजण आलेले, सगळ्यांना एकमेक शुभेच्छा देणे किंवा छान खरंच खूप भारी वाटतं की आपली माणसं आपल्याला छान भेटतात, नवीन शुभेच्छा आपण एकमेकांना देत असतो, किती खरंच भारी असतं ना. खूप गर्दी होती आणि अभिषेक वगैरे सगळं झालं, नंतर ही सगळी गर्दी, ह्याच्यापेक्षा जास्त गर्दी होती, सगळे गेले. मग म्हटलं की चला आपण पण निघू आता. सो त्यासाठी निघालो, थोडं एक दोन फोटो वगैरेही आपले काढले सगळ्यांच्यासोबत आणि निघालो. आणि मग चला आता जाऊन आपला प्लेटिंगसुद्धा करायचं आहे थोडंसं रीलसाठी वगैरे, कारण ॲक्च्युली ना की जेव्हा मी मेनू वगैरे आपलं जे बनवलेलं असतं तर सर्विंग करतो ना, तर त्याचे व्हिडिओ खरंच व्हायरल होत आहे. मग विचार केला की चला आपण मस्त असं ना की सर्विंगचा पण व्हिडिओ करू. सो अशा रीतीने गेले, गेल्या गेल्या आता आम्हाला ऑलरेडी भूक लागलेली होती सगळ्यांना, नैवेद्य दाखवू आणि आपण जेवण करू. सो म्हटलं की पलीकडं आपलं गुढीचं दर्शन घेऊ पहिला, त्यामुळे श्रीषासुद्धा दर्शन घेतले, मीसुद्धा घेतले. आणि मग नंतर ना हे प्लेट सर्विंग आपलं रीलसुद्धा बनवलेलं आहे, सो तुम्ही ते नक्की बघा.
आता नवीन वर्ष सुरू झालं ना आपलं, त्यामुळं बघते किती छान छान केलं बघ. थांब. त्या मुली बघ कशी वाजवायला. हे बघ ते छोटे छोटे.
ॲक्च्युली मी दळप टाकायला संध्याकाळी खाली गेलेले, तर हे सगळं मला असं दिसलं खाली, एवढं भारी वाटलं ना सांगते. मी पटकन वरती आले, श्रीषाला घेतलं आणि खाली गेले. मी म्हटलं चल पिलू, खूप छान म्हटलं आपलं नवीन वर्ष आपलं आता सध्या आजपासून सुरू होत आहे म्हटलं, त्यामुळे ते सेलिब्रेट करतायत म्हटलं. चल म्हटलं किती भारी आहे, तुला दाखवते. सो तिला मी खाली घेऊन गेले, एक स्वतःलाच प्राऊड फील झालं. तर चला मग तिथून मग आले, आल्यानंतर ना मग ही सगळी अशी आपली प्लेटिंग तरी ऑलरेडी झालेली होती. आता थांबू इथेच, खूप वेळ झाला आपला. सो व्हिडिओ कसा वाटला, गुढीपाडवा कसा वाटला मग आमचं, तर तेही तुम्ही मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. And lots of love from नाईकांची सोनाली. तर ह्याच्यामुळे मी गुढी उभा केलेली नाही आहे. सो बघू आता पुढे नेक्स्ट बघू आता कधी होईल त्यावेळेला. सो तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.